दैनिक लोकमतने आयोजित केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेमध्ये सहकार विद्यालयातील जवळपास चाळीस विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या विद्यार्थ्यांना आज प्रमाणपत्र आणि भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सरपंच, तामगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार, नागेश्वर महाराज विद्यालयाचे सेवानिवृत्त प्राचार्य आणि सहकार विद्या मंदिराचे मार्गदर्शक घनश्याम राठी आणि सहकार विद्यालयातील सर्व शिक्षकवृंद यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी भाजपा नेते पवन अस्वार हे सुद्धा उपस्थित होते. या सर्व मान्यवरांच्या हस्ते सरस्वतीचं पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आलं.
स्तंभ असं ज्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार आपल्या
यानंतर प्रास्ताविक प्राध्यापक टोपरे यांनी केलं.
म्हणून आजच्या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत आदरणीय सहकार आमदार,
सहकार विद्यालयाच्या शिक्षक वृंदांच्या वतीने यावेळेस मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
यानंतर आदरणीय घनश्यामजी राठी सर,
उपस्थित सर्वांनाच शाल श्रीफळ आणि सन्मानपत्र देऊन त्यांचासुद्धा गौरव करण्यात आला.
आदरणीय लोहिया
सहकार विद्या मंदिरातील सर्व शिक्षक वृंद हे सुद्धा यावेळी हजर होते.
यानंतर
लोकमतचे तालुका प्रतिनिधी नारायण सावतकर यांचा सुद्धा सत्कार यावेळेस करण्यात आला. त्यानंतर सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला.
यानंतर स्वयं स्मित गडे,
सहकार विद्या मंदिरातील
यशस्वी निलेश गांधी,
चाळीस विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सहभाग घेतल्यामुळे या ठिकाणी
यशस्वी निलेश गांधी.
या चिमुकल्यांचं कौतुक आयोजक आणि उपस्थित मान्यवरांनी केलं.
या कार्यक्रमाला दैनिक लोकमतच्या वतीने ह्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामुळे गावातील आणि परिसरातील प्रतिष्ठित नागरिक यांनासुद्धा या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलं होतं.
त्यानंतर रुद्र संतोष पाटणे.
या सर्वांच्या हस्ते आज या सहकार विद्या मंदिरातील चिमुकल्यांना हे प्रमाणपत्र आणि बक्षीस देण्यात आलं. सहभागी झालेल्या अनेक विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद या निमित्तानं या ठिकाणी दिसत होता. चिमुकल्यांचा हा आनंद गगनात मावेनासा झाला. यावेळी ठाणेदार पवार, प्राचार्य राजनकर सर, ग्रामपंचायत सरपंच इंगळेताई यांनी यथोचित मार्गदर्शन केलं.
आज इथं या कार्यक्रम.
माझे गुरु माझा आदर्श. खरं म्हणजे गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा ही संस्कृतीच आपली आहे. लोकमत यापेक्षा दुसरं काही केलं नाही, पण लोकमतनं तुमच्यामध्ये पोहोचण्यासाठी म्हणून गुरुजींना पुढे करून माझे गुरु माझे आदर्श. खरं म्हणजे ग्रंथ हे गुरु असतात. सरपंच बाईंनी सांगितली आई हे गुरु असते. माणसाला जीवनामध्ये ज्या ज्या वाटेवर एखादा मार्गदर्शक मिळतो तो त्याचा गुरु असतो, त्याला गुरु मानला जातो. दैनिक लोकमत सारखं वृत्तपत्र महाराष्ट्रामध्ये किंवा अख्ख्या बऱ्याच प्रांतामध्ये काम करत असताना अनेक विविध वृत्तपत्र राज्यामध्ये काम करतात आणि विविध वृत्तपत्र काम करत असताना आपलं वृत्तपत्र माध्यम समाजाच्या प्रत्येक घरापर्यंत कसं पोहोचेल, लहान मुलापर्यंत कसं पोहोचेल, त्यामध्ये असणारं लहान मुलांसाठी असणारं साहित्य ते तो कसं.
या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या चिमुकलीला या ठिकाणी प्रमाणपत्र आणि भेली मोठी भेटवस्तू देण्यात आली.